आता रस्सम करता आपण टोमॅटो उकडून घेत आहोत प्रेशर पॅनमध्ये. डाळ तांदूळाच्या कुकरबरोबरच हे टोमॅटो पण आपण शिजवून घेतलेले आहे. आपल्याला टोमॅटो रस्सम बनवायचा आहे, त्याकरता आपण लाल छान असलेले टोमॅटो घ्यायचे आहेत. हे टोमॅटो वैशाली या जातीचे आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये आंबटपणा खूपच कमी असतो. चक्री टोमॅटो जर असतील तर ते छान आंबट असतात. आपण यामध्ये चिंचही घालू शकतो आपल्याला हवी असेल तर. घरी तयार केलेली ही सांबार पावडर आपण याकरता 2 ते 3 चमचे वापरणार आहोत. ही आहे सांबार पावडर. साऊथ इंडियन साधं सार, डाळीचं सार जे आम्ही तयार करतो त्यामध्ये ही वापरतो. आता टोमॅटो शिजताना चवीपुरतं यामध्ये आपल्याला मीठ घालून द्यायचं आहे. त्याची शिट्टी झालेली आहे, थोडा वेळ आपल्याला वाट बघायची आहे. आज आपण बनवतोय ते टोमॅटो, साध्या टोमॅटोचं रस्सम. त्यामध्ये आपल्याला डाळ किंवा त्याचं वरण असं काहीही वापरायचं नाहीये. कुकर गार झालेला आहे, आपण झाकण उघडून बघणार आहोत. टोमॅटो शिजलेले आहेत. गार झाल्यानंतर आपण मिक्सरमधून ते काढणार आहोत. आता आपल्याला गाळून घ्यायचे आहेत. साराचा मसाला आहे म्हणजे सांबारचा मसाला आहे, तो आपण घालून देऊया. गाळून घेतलेल्या टोमॅटोच्या रसामध्ये आपण मीठ घातलंय, त्याच्यामध्ये साराची पूड म्हणजे सांबाराची पूड घातलेली आहे, ज्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे, ती तुम्ही पाहू शकता. आता हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. मीठ आपण यामध्ये घातलेलंच आहे. ते चांगलं उकळेपर्यंत आपल्याला ही फोडणी तयार करायची आहे. साजूक तुपाची फोडणी हवी, पण फोडणीचं साहित्य घेतलेलं आहे. ही जी सांबार पावडर आहे त्याच्यामध्ये मी हिरा हिंग वापरते, त्याच्यामुळे वेगळा असा हिंग आपल्याला घालायचा नाहीये. कढीपत्ता, मोहरी, हळद अशी साधी फोडणी करून घ्यायची आहे. रस्सम कसं पातळ असतं त्याप्रमाणे थोडंसं पातळच हे सार ठेवायचं आहे आपल्याला. हे रस्सम थोडासा चिंचेचा कोळ आपण घालू शकतो जर हवा असेल तर, पण ही अशी चव खूप छान लागते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये काहीच आंबट वापरणार नाहीये. हे रस्सम आता छान उकळलेलं आहे, आपल्याला त्यावर फोडणी घालायची आहे. छोट्याशा कढईमध्ये आपण फोडणी तयार करू. छान अशी मोहरी तडतडली पाहिजे. पदार्थाचं यश हे नेहमी फोडणीमध्ये असतं. फोडणी ही मस्त चुरचुरीत खमंग अशीच झाली पाहिजे. याप्रमाणे आपलं टोमॅटो रस्सम तयार आहे. तुम्हाला ते नक्की आवडेल.
आणि एक सांगू का, साजूक तुपाच्या फोडणीचा वास इतका घरभर दरवळत असतो की न आवडणाऱ्यांना सुद्धा हे नक्की आवडेल. तुम्ही तयार करून बघा. धन्यवाद. भेटूया अशाच एखाद्या छान व्हिडिओमध्ये. धन्यवाद. उकळलेल्या ह्या रस्समला आपण झक्कास अशी फोडणी दिलेली आहे. साजूक तुपाची फोडणी असल्यामुळे घरभर त्याचा सुगंध दरवळतोय की न आवडणारा सुद्धा अगदी मजेत हे खाऊ शकेल. तेव्हा आपण भेटूया. आता रस्सम कसं पातळसर असतं त्याप्रमाणे हे आपल्याला थोडंसं पातळसरच ठेवायचं आहे. उकळलेल्या ह्या रस्समला आपण झक्कास अशी फोडणी दिलेली आहे. साजूक तुपाची फोडणी असल्यामुळे घरभर त्याचा सुगंध दरवळतोय की न आवडणारा सुद्धा अगदी मजेत हे खाऊ शकेल. आपल्याला बटाट्याची भाजी करायची आहे, अगदीच टिपिकल साऊथ इंडियन स्टाईलची. यासाठी आपण उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. उभा कांदा चिरायचा यासाठी. यामध्ये आपण उडदाची डाळ घेतलेली आहे. साऊथ इंडियन पदार्थ म्हणजे उडदाच्या डाळीशिवाय होतच नाही. मिरची आणि आलं हे आपल्याला मिक्सरमधून आता काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण मीठही घालणार आहोत. आता आपण बघतोय ही स्टीलची कढई आहे, पण ती ह्याकरता आपल्याला वापरायची नाहीये. तेव्हा भाजीसाठी नेहमीची आपली हिंदालियमची कढई वापरायची आहे. त्याचं कारण स्टीलच्या कढईमध्ये पटकन पदार्थ करपू शकतो. आता ही भाजी करताना काही काही तुम्हाला आयडिया आपोआप मिळून जातील यामध्ये. हे आपण डोशाचं सरसरीत असं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामुळे पातळ डोसा तयार होईल. तो आपल्याला आता करून घ्यायचा आहे. डोशासाठी भाजी बनवताना आपण बटाटे चिरून नाही घ्यायचे, ते कुस्करून घ्यायचे. ही तुम्हाला ट्रिक एखाद वेळेला माहिती असेल, पण नसेल तर मला सुद्धा काही गोष्टी यानंतर कळत गेल्या, हळूहळू अनुभवाने सुद्धा समजत गेलं की आपल्याला ही भाजी एकजीव व्हायला हवी असते, म्हणून आपण बटाटे याप्रमाणे न चिरता असे कुस्करून घेतो आहोत. आपण जरी कढई असली स्टीलची तरी ती घ्यायची नाहीये, कारण केलेली भाजी करपू शकते म्हणून. चवीनुसार मीठ घालायचं यात. आलं आपण बारीक किसणीवर किसून घेतलंय मिक्सरमधून, ते आता दोन्ही काढायचं आहे. माझी पद्धत आहे ती ढिगाप्रमाणे मीठ घालायचं, याला चव येते म्हणून आपण मिरची आणि आल्यामध्ये मीठ घातलेलं आहे. वाटण आपलं तयार आहे. यामध्ये आपण तेल घालणार आहोत. व्यवस्थित तेल लागतं याला. याची खमंग फोडणी तयार करणार आहोत. आता कांद्यावरही आपण घालून घ्यायचे, म्हणजे माझी ही पद्धत आहे. म्हणजे वेगवेगळे जे आपण तळून परतून घेणार त्याला एक छान चव येते, म्हणून या पद्धतीने मी कोणतीही भाजी तयार करते. आता आपण बघू शकतोय की इकडे पाणी मी उकळत ठेवलंय. थोडं थोडं पाणी घालून घ्यायचंय. व्यवस्थित ओलसर भाजी करायची. म्हणजे काय, ही भाजी आपल्याला डोशाकरता म्हणून वापरायचे, त्यामुळे ती सरसरीत असली पाहिजे, एवढीच काळजी घ्यायची. ही टिप्स सुद्धा तुम्हाला नक्की आवडेल. आणि गरम पाणीच वापरायचं आहे, त्यामुळे शिजायला वेळ किंवा असं काही नाही. मोहरी, उडदाची डाळ ही घातलेली डाळ आपल्याला परतून घ्यायची आहे. यानंतर आपण जे वाटण तयार केलं, मिरची आलं, ते घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कढीपत्ता, कांदा, आणि हा कांदा आता छान व्यवस्थित परतून घ्यायचा. हळद नंतर घातली तरी सुद्धा चालते. आलं मिरचीचा ठेचा आणि फोडणीत परतलेलं अगदी खमंग वास असा दरवळतो पूर्णपणे आणि त्यातच कळतं की पदार्थाचं यश असतं. हळद घालूया, परतायचं आहे आता हे सगळं. आणि यामध्येच आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. ही ट्रिक आपल्याला माहिती नसेल, त्यामुळे सुंदर अशी भाजी तयार होते, ओलसर होते. अगदी सरसरीत असं पाणी पण थोडं थोडं घालायचं, म्हणूनच आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे. हा कांदा मस्तपैकी आधी शिजवून घ्यायचा. पण बघितलंच की यामध्ये साधारण या हिशोबाने 5 चमचे पाणी घातलेलं होतं मी, म्हणजे डावेसारखाच आहे हा चमचा माझा. ते सगळं आटू द्यायचं. आता आपण बघू शकतोय की आपण केलेला डोसा हा एकदम कुरकुरीत असा झालेला आहे. समजलं? आवाज आला छान. पण आपल्याला मसाला डोशासाठी म्हणून मऊसर असा डोसा तयार करायचा आहे. तोपर्यंत पाणी आटलंय का आपण बघणार आहोत. आणि याच्यामध्ये आपण आता बटाटेही घालून द्यायचे आहेत, आपण जे कुस्करलेले आहेत ते. आपण बघू शकतोय की बटाट्यामध्ये पाणी शोषलं जातंच, त्याच्याकरता आपल्याला अजूनही पाणी वापरायचं आहे. अगदी सरसरीत अशी ही भाजी आपल्याला तयार करायची आहे, पण एकदम चवदार. आपण बघू शकतोय की ही भाजी अशी मस्त मिळून आली पाहिजे, सरसरीत झाली पाहिजे, हेच यामधलं वैशिष्ट्य आहे. आपल्याला ही भाजी सरसरीत एकदम मिळून आलेली अशीच बनवायची आहे. नेहमीची आपली कशी भाजी होते की सुकी सुकी अशी होते, मग त्याला अशी चव नाही येत, त्यामुळे या प्रकारात भाजी आपण तयार करतोय. याने सुद्धा ती अशी जरा घोटून घ्यायची भाजी. पहिले डोसे मी घालून घेतलेलेच आहेत, पण आपण एक डोसा पुन्हा एकदा घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये ही भाजी भरणार आहोत. म्हणजेच आपला मसाला डोसा सुद्धा यामधूनच तयार होईल.
आपण ही जी तयार केलेली आहे ती साऊथ इंडियन डिश आहे. त्याच्यामध्ये आहे मसाला डोसा, आपण बघू शकतोय. ही जी भाजी आहे ती भरलेली आहे. आता हे जे आपण बघतोय ते टोमॅटोचं रस्सम आहे. फक्त टोमॅटो याच्यामध्ये आपण घातलेले आहे, सांबारची पूड, सांबार मसाला, आणि याला आपण फोडणी दिलेली आहे ती साजूक तुपातली आहे. ही भाजी आपण तयार केली ती बटाट्याची आहे आणि सरसरीत केली आहे,
डोशामध्ये घालता येण्यासारखी.
याप्रमाणे आपली ही साऊथ इंडियन डिश तयार आहे. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या छान व्हिडिओमध्ये. धन्यवाद.